सीईटी द्यायची की नाही या संभ्रमावस्थेत राज्यातील शिक्षण विश्व प्रचंड ढवळून निघाला आहे. परीक्षा तीन दिवसावर आली असताना आम्ही पुस्तके तरी कोणती वाचायची या विवंचनेत विद्यार्थी आहेत. या संदर्भात पालक आणि विद्यार्थी यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली असून या संबंधीचा निकाल येणे बाकी आहे. याचाच एक भाग म्हणून आज परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. मागील तीन वर्षापासून मराठवाड्यात दुष्काळाचे सावट असून शेतातील नापिकी आणि कर्जबाजारीला कंटाळून काही शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवण्याचे पाऊल उचलले. त्याचबरोबर ही परिस्थिती आता उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर आली आहे. दोन वर्षापासून दिवसरात्र सीईटीची तयारी करून परीक्षेचे प्रवेशपत्र हातात देताना फक्त महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रमाची तयारी केली असताना अचानक ज्या अभ्यासक्रमाचा अभ्यास केलाच नाही त्याची परीक्षा देण्याचे म्हणजेच विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय.
आता सध्या जी आमची परिस्थिती आहे ती खूप गंभीर आहे. स- सरकारने याची दखल घ्यायला हवी, कारण की हे जे करतायत ते सगळं चुकीचं करत आहेत. आणि जर का तुम्ही आम्हाला अकरावीला ॲडमिशन घेऊन म्हणत असाल की सीईटी द्या आणि आता पाच दिवसावर सीईटी आली असता तुम्ही म्हणतात नीट द्या, तर तुमचं काहीच लक्ष नाही आमच्याकडं. आणि या तुमच्या या करण्यामुळे तुम्ही आम्हाला आत्महत्येला प्रवृत्त करत आहे. तर तुम्ही प्लीज याची दखल घ्या आणि तुम्ही आमच्या मनाचा विचार करा की आम्हाला किती त्रास होत आहे. आम्हाला
आणि नीटमध्ये फारच मोठा डिफरन्स आहे, कारण की सी ई टी पॉझिटिव्ह मार्काची असते, नीट ही निगेटिव्ह मार्काची असती. तरी आम्ही दुष्काळी भागात या काय करायचं, आम्हाला इथं कोणी थांबू देत नाही, काही नाही. आता आम्ही हॉस्टेलवर राहतो, आम्ही जायचं कुठं, तर खेडेगावात गेलं तर दुष्काळ, आणि एवढं अचानक नीटचे निर्बंध लागणे हे फार कठीण गोष्ट आहे. हे आम्हाला तर आत्महत्येला प्र प्रवृत्त करण्याची प्रथा आहे.
गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्र बोर्डाच्या अभ्यासक्रमावर अत्यंत मेहनतीने परीक्षेसाठी अभ्यास केला. पाच मे रोजी होणारी सीईटीची परीक्षा आणि त्यानुसार मिळणाऱ्या वैद्यकीय शाखेत प्रवेशासाठी आस लावून बसलेले असताना अचानक दुसरी परीक्षा तुम्हाला द्यायची आहे असे सुचवल्यानंतर पालक आणि विद्यार्थी वर्गामध्ये एकच खळबळ उडाली आहे. होणाऱ्या परीक्षेसाठी पुस्तके शहरी भागातच उपलब्ध होत नसून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी काय करावे असा प्रश्न शासनाला विचारला असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शासनाने योग्य तो न्याय द्यावा अशी विनंतीही यावेळी करण्यात आली.
आज शेतकऱ्यांना कुठल्याच सरकारचा किंवा अनेक लोकांचा पाठिंबा मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे. आणि हीच वेळ या आमच्या युवा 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 स्थितीवर युवा हीच वेळ आमच्या युवा पिढीवर आली आहे. आमच्या हातात सीईटीचे हॉल तिकीट असताना तुम्ही आम्हाला उद्याच्या दिवस उद्या एक एप्रिलला दुसरी परीक्षा द्यायला लावता, हा कुठला न्याय? एक मेला दुसरी परी ए I P M T द्यायला लावता, हा आमच्यासोबत कुठला न्याय झाला? आणि याच कारणामुळे ही युवा पिढी आणि शेतकरी हे तर भारताचे आधारस्तंभ आहेत आणि यांना जर तुम्ही असं त्रासून दिलं तर पुढे या भारताचं भविष्य काय राहणार याचा विचार या सरकारने करायला पाहिजे आणि नीट रद्द करून सीईटीच आणायला पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
मला मला कळालं की आमची सीईटी ही परीक्षा रद्द होऊन नीट ही परीक्षा झाली. अहो, शासनाने विचार करायला पाहिजे. दोन वर्ष आम्ही विद्यार्थी क्षणाक्षणाला या बोर्डाचा अभ्यास करत होतो, त्यांनी आज सांगितलं की उद्या तुमचा आतापर्यंतचा केलेला अभ्यास वाया जाऊन नवीनच अभ्यास आहे.
आम्ही तरी शहरी भागातले विद्यार्थी, पुस्तकं आम्हाला अवेलेबल आहेत, आमचे पालक जागरूक आहेत, आम्ही तरी काहीही करू, पण ग्रामीण भागातले विद्यार्थी ज्यांना N C R T, C B S E यांचे लॉंग फॉर्म्स माहीत नाही आहेत, ते काय अभ्यास करणार? शासनाने ग्रामीण भागाचा तसेच शहरी भागाचा विचार करून, विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून ही नीट कॅन्सल करून फक्त M H C E T जे त्यांनी पूर्वी सांगितलं होतं ती त्याचप्रमाणे परीक्षा घ्यायला पाहिजे.
पुणे मेट्रो प्रतिनिधी बालाजी कांबळे, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, परभणी.